नमस्कार मित्रांनो मित्रांनो गेल्या पावसाळ्याच्या काळात अतिवृष्टी व पूरस्थितीमुळे शेती पिकांचे तसेच गावांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे या गावांचे शासनाच्या माध्यमातून स्थलांतर करण्यात आले होते आणि अशा गावातील परिस्थिती पूर्वपदावर आल्यानंतर गावातील नागरिकांसाठी मूळ नागरी सुविधा पुन्हा उपलब्ध करून देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून अशा कामांसाठी स्थानिक पातळीवरील प्रशासनाच्या मागणीनुसार निधी देण्यात आलेला आहे किंवा देण्यात येतो. आणि अशाच प्रकारे दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शासनाच्या माध्यमातून दोन वेगवेगळे जी आर निर्गमित करून नांदेड जिल्ह्यातील गावांसाठी शासनाने निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आता यातील पहिला जी आर पहा. शासन निर्णय, नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील अतिवृष्टी व पुरामुळे बाधित होऊन पुनर्वसित करण्यात आलेल्या भानेगाव, बनचिंचोली, रावणगाव आणि आडा या गावातील नागरी सुविधा कामाची देयके म्हणजे याचा खर्च अदा करण्यासाठी एकूण रुपये सहा कोटी एकोणचाळीस लाख एकोणतीस हजार एवढा निधी दोन हजार पंचवीस सव्वीस या चालू वित्तीय वर्षामध्ये वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसचा दुसरा जी आर याच्या शासन निर्णयामध्ये काय माहिती आहे ती पहा. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झाल्यामुळे पुनर्वसित केलेल्या पाटोदा व हुसा या गावामध्ये करण्यात आलेल्या नागरी सुविधा कामांची देयके देण्याकरिता एकूण रुपये एक कोटी एवढा निधी दोन हजार पंचवीस सव्वीस या चालू वित्तीय वर्षामध्ये वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शासनाच्या माध्यमातून नुकसानग्रस्त झालेल्या गावांमध्ये आवश्यक नागरी सुविधांच्या कामासाठी मागणीनुसार कामानुसार निधी उपलब्ध करून देण्यात येतो. तूर्तास धन्यवाद.